मित्रांनो, माणूस सवयीचा गुलाम असतो हे खरंच आहे. बघा ना, आज शाळेवर बसून बसून आलो मी, परत लक्षात आलं श्लोक तर शाळेला आलाच नाही, मग मी कशाला गेलो शाळेवर.
तर राम राम मंडळी, सकाळी शुभ्राला शाळेत सोडण्यासाठी स्कूटी काढली, कारण एकोसाठी तर रोडच नाही. मग दुकानात आलो तर सकाळ सकाळ लाईट का जाते हेच मला कळत नाही. आज तर गुरुवार पण आहे. मग
असंच असतं म्हणून कधी कधी लक्षात राहत नाही. असं गडबडीत 4 वाजता मला एकदम लक्षात आलं की बाबा श्लोकची शाळा सुटणार आहे, शाळेवर जाऊन बसलो बसलो, शाळा सुटली, बाकीची पोरं सगळी बालकं घेऊन गेली, आमचं पोरगं परत लक्षात आलं, पोरगं तर शाळेलाच गेलं नाही. हे असते लाईट गेली.
मग रात्री घरी जाताना आता कुटी सुद्धा नेता येत नाही, असा रोडवर खडी टाकून ठेवली आहे त्यांनी. काही काही ठिकाणी खडी तशीच ठेवली, काही ठिकाणी पसरलेली आहे. आणि हो, परवाच्या व्हिडिओला 7.1K views दिल्याबद्दल धन्यवाद. फक्त फॉलो तेवढं करायला विसरू नका. मग घरी गेलो तेव्हा गोंड्या माझ्यावरच बुकायला लागला होता. परत जवळ आलो तेव्हा त्याच्या लक्षात आलं मी आहे. मग झाला शांत. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.